सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. दोन हजार चोवीसची ही शेवटची संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्या लेकरा बाळांवरील, आपल्या संपूर्ण कुटुंबावरील सर्व विघ्न, संकटे, अडीअडचणी, पीडा असू दे, दुःख, दारिद्र्य, गरिबी असू दे, नष्ट करण्याचा उद्याचा दिवस आहे. म्हणून महिला असो, पुरुष असो, आपल्या गणपती बाप्पाच्या सेवेत काही उपाय, सेवा आपल्याला करायच्या आहे. तर उद्याचा दिवस खूप खास आहे, बुधवार आहे. बुधवार आणि मंगळवार गणपती बाप्पाला समर्पित आहे आणि उद्या तर संकष्ट चतुर्थी आहे. वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी आपल्या आयुष्यातून सर्व विघ्न, संकट, अडीअडचणी टळून जावो, नष्ट व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. म्हणून उद्याचा दिवस खूप खास आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही. दोन हजार चोवीसची ही शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. म्हणून आपल्या गणपती बाप्पाची जेवढी सेवा जमेल ना तेवढी कडा करा. पुढचं वस वर्ष कसं तुम्हाला सोन्यासारखं नक्कीच येईल गणपती बाप्पाच्या कृपेने. ग गजानन आहे गणपती बाप्पा, गौरीपुत्र श्री गजानन आहे, पार्वती नंदन आहे. प्रत्येक आईची हाक जरूर ऐकेल आणि आपल्या लेकरा बाळांची प्रगती होईल, भरभरून अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत प्रगती होईल, प्रत्येक कामात आपले लेकरं बाळं नक्कीच यशस्वी होतील. असे आपल्याला उपाय आता करायचे आहे. तर उद्या लवकर उठायचं आहे. घरात प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तर काय करायचं, पंचामृत घ्या किंवा गाईचं कच्चं दूध घ्या, आधी आंघोळ करून घ्या. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे एक वस्तू, तर तुम्हाला तुरटी टाकून आंघोळ करायची आहे. बुधवार आहे, नकारात्मकता दूर करण्याचा, विघ्न संकट दूर करण्याचा उद्याचा दिवस आहे. तर थोडीशी तुरटी टाकून आंघोळ करा. मुलं बाळं असतील, मुलांना काही नजरबाधा झालेली असेल तर प्रत्येक आईने आंघोळीच्या पाण्यात, लेकरांच्या आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुरटी बारीक करून घ्या आणि आंघोळीच्या पाण्यात टाका आणि मग आंघोळ करायची आहे. नंतर आपल्या गणपती बाप्पाची छान अशी पंचोपचार पूजा करायची आहे. बाप्पाची मूर्ती तामणात घ्या. बाप्पावर आधी साध्या पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने. खूप त्रासात असाल किंवा घरात पती पत्नीत वाद होत असतील तर पंचामृताने अभिषेक घालायला विसरू नका. मुलाबाळांच्या आयुष्यात काही विघ्न येत असतील, संकट येत असतील, अडीअडचणी, कुठल्याच कामात यश मिळत नसेल तर आईने उद्या बाप्पाला गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, हा मंत्र बोलून आपल्या बाप्पाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. किंवा तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल तर अतिउत्तम. अथर्व शीर्ष बोलत बोलत बाप्पाला आपल्या अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. नंतर ज्या ठिकाणी तुम्ही बाप्पाला विराजमान करतात रोज, तिथं छान असं लाल किवळा किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं, तांदळाची रास करायची आहे आणि त्यावर बाप्पाला विराजमान करायचं आहे. दुर्वा असतील, दुर्वांची रास केली त्यावर विराजमान केलं तरीही चालेल. छान असं वस्त्र किंवा आपण कापसाचं वस्त्र बाप्पाला बनवा, एकवीस मण्यांचं किंवा अकरा मण्यांचं बाप्पाला हळदी कुंकू लावून मण्यांचं वस्त्र अर्पण करायचं आहे. चंदन लावा, अष्टगंध लावा, बाप्पाला छान असं स्थापन करायचं आहे आणि बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. प्रत्येक घरात चार व्यक्ती असतील, प्रत्येकाने आपल्या बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा. जास्वंदाचं उद्या एक तरी लाल फूल अर्पण नक्की करायचं आहे. उद्या आपल्या मुलांकडून सुद्धा बाप्पाची सेवा करून घ्यायची आहे. मुलांकडून अकरा वेळा अथर्व शीर्ष बोलून घ्यायची आहे. मुलं लहान असतील तुम्ही बोला, तुमच्या मागून ते नक्कीच बोलतील. अकरा वेळा आपल्या घरात उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, शेवटची संकष्ट चतुर्थी आहे या वर्षातील, आपलं पुढचं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्य ऐश्वर्याचं जावं, मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून ही सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. अथर्व शीर्षाची ज्या घरात सेवा होत असते तिथं अखंड कृपा गणपती बाप्पाची, गौरी मातेची झालेलीच असते. म्हणून उद्या आपल्या घरात अकरा वेळा अथर्व शीर्षाचं पठण जरूर करा. अकरा वेळा गणपती स्तोत्र म्हणा, एक माळ ओम गण गणपते नमः जरूर म्हणा. स्वामींची एक माळ घ्या उद्या. त्याचबरोबर आपल्या मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. तोडकी मोडकी का होईना, जेवढं बोलता येईल ना अथर्व शीर्ष तेवढं बोलून घ्या. हळूहळू त्यांचं पाठ होऊन जाईल. पण उद्या आपल्या मुलांकडून जरूर अथर्व शीर्ष बोलून घ्यायचं आहे. मुलांना मंदिरात सुद्धा उद्या घेऊन जा. बाप्पाच्या चरणी एखादं डाळिंब ठेवा, गूळ खोबरं न्यायला विसरू नका. आपल्या मुलांच्या छान अशी प्रगती व्हावी, मुलांची, मुलांच्या आयुष्यातून सर्व विघ्न संकट दूर व्हावे म्हणून प्रत्येक आईने उद्या गणपती बाप्पाला घरात सुद्धा सेवा करा आणि जवळपास मंदिर असेल तर आपल्या मुलाबाळांना, पतिदेव येत असतील, सर्व सहकुटुंब सहपरिवार जाऊन बाप्पाचं दर्शन नक्की घ्यायचं आहे.
तर जाताना बरोबर एक डाळिंब घेऊन जा, छोटं का होईना एक डाळिंब बाप्पाच्या चरणी नक्की अर्पण करा. गूळ आणि खोबरं घेऊन जा, एक छोटीशी सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात जेवढा बसेल तेवढा गूळ भरा आणि बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर मोदक जमत असतील तर गूळ खोबऱ्याचे मोदक जरूर बनवून बाप्पाला अर्पण करायचे, नैवेद्य दाखवायचा आहे. तिथं कोणी लहान मुलं असतील तिथं ने तुम्ही प्रसाद स्वरूप वाटले ते मोदक तरीही चालेल. मंदिरात सुद्धा तुम्हाला एक जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी आपल्या कुटुंबाकडून, आपल्या परिवाराकडून बाप्पाच्या चरणी नक्की अर्पण करा. आता एक छान उपाय सेवा सांगत आहे. एकशे आठ मुगाचे दाणे ही सेवा आपल्याला घरी आणि मंदिरात पूर्ण होणार आहे. ही दोन दिवसाची सेवा आहे. महिलांनो, प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर हे असतंच. इतर देवी देवतांचं मंदिर जरी असलं, प्रथम त्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान केलेलीच असते. म्हणून इतर देवांचं मंदिर असेल आणि तिथं छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती असेल, तिथं सुद्धा तुम्ही जाऊन सेवा करू शकता. बाप्पा सगळीकडं आहे. तर काय करायचं आहे, उद्या सकाळ किंवा संध्याकाळी, संध्याकाळी जरी सेवा केली आरामात तुम्ही तरीही चालेल. चंद्रोदय नऊ चंद्रोदय नऊ वाजून तीन मिनिटांनी होणार आहे, तोपर्यंत सेवा केली तरीही चालेल. काय करायचं, अख्खे हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. एक वाटी बाप्पाजवळ लहानशी ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही एका वाटीत हिरवे मूग घ्यायचे आहे. एकशे आठ दाणे नीट मोजून घ्यायचे आहे. एक दाणा हातात घ्यायचा, छान असं आसन घेऊन बसायचं. बाप्पासमोर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावून घ्या, धूप दीप लावून घ्या. गणपती बाप्पाची आरती सेवा करून झाल्यानंतर तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. तर एकशे आठ मुगाचे दाणे चांगले बघून घ्या, तुटलेले फुटलेले घेऊ नका. हिरव्याच मुगाचे दाणे लागणार आहे तुम्हाला. हिरवे मूग बाप्पाला खूप प्रसन्न करत असतात आणि आपल्या लेकरा बाळांवरील संकट विघ्न दूर करत असतात. म्हणून हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे. एक मुगाचा दाणा हातात घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल सगळेच दाणे एकत्र घेतो, असं करू नका. आपल्याला बाप्पाचा एक एक मूग हातात घेऊन मंत्र जपायचा आहे. तर हातात मुगाचा दाणा घ्यायचा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, हा मंत्र बोलायचा आणि तो दाणा, हिरव्या मुगाचा दाणा बाप्पाच्या चरणी ठेवायचा आहे. एखादं कपडा असेल तुमच्याकडं हिरव्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा असेल तरीही चालेल, लाल रंगाचा असेल तरीही चालेल, बाप्पा समोर ठेवा. चांगला चौकोनी तुकडा कापून घ्यायचा आहे.
स्वच्छ धुतलेला स्वच्छ असा कपडा चौकोनी तुकड्यामध्ये कापून घ्यायचा, देवघरात बाप्पा समोर ठेवायचा आहे. एक एक मुगाचा दाणा हातात घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पाचा जो मंत्र येत असेल, ओम गण गणपते बोललात तरीही चालेल, आणि तो मुगाचा दाणा तुम्हाला बाप्पाच्या चरणी त्या कपड्यावर ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्र जपायचा आहे, ओम गण गणपते नमः किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. हा मंत्र खूप प्रभावी ठरतो. आपल्या लेकरा बाळांवरील, आपल्या घरावरील इडापिडा, संकट, जी काही त्रास असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, अगदी सात जन्मांचं तुमचं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर करेल. पितृदोष असतील, वास्तुदोष असेल घरात, तुमच्या मुलांच्या ग्रहदोष असतील, कुंडलीत काही ग्रहदोष असतील तर हा उपाय आईने, प्रत्येक आईने नक्की करा. बुधवार आलेला आहे, असा बुधवार पुन्हा येणे नाही. बुधवारी संकष्ट चतुर्थी अगदी खूप महिन्यांनी आलेली आहे, तर हा उपाय जरूर करा. मंत्र जपा आणि एक एक मुगाचा दाणा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे. नंतर एकशे आठ दाणे एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्र जपून बाप्पाला अर्पण करायचे चरणाशी. नंतर त्या कपड्याची गाठोडी बांधून घ्या. रात्रभर ती गाठोडी तिथंच ठेवा. गाठोडी ठेवताना बोलून घ्या, तुम्हाला जी इच्छा असेल बाप्पाच्या चरणी बोलून घ्यायची आहे की माझ्या लेकरा बाळांवरील, माझ्या कुटुंबावरील जे काही संकट असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, बाप्पा निवारण कर. एक आई मी तुझ्या चरणी साकडं घालत आहे असं बोलून घ्या. मुलाबाळांची जी काही अजून इच्छा असेल, मुलांना यश मिळू दे, अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत पगारवाढ होऊ दे, प्रमोशन होऊ दे, मुलगी चांगली मिळू दे मुलाला किंवा मुलीला चांगला पती मिळू दे, तुमची जी इच्छा असेल, अगदी एक वर्षाखालील मुलाविषयी किंवा अगदी लग्नाकार्याचे मुलं असतील, तुमच्या मुलांचे लग्न झालेले असेल, त्यांना संतान प्राप्ती होत नसेल किंवा लग्नात अडथळे येत असेल, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक आईने आपल्या लेकरासाठी हा उपाय नक्की करा. शंभर नाही हजार टक्के सांगते, नक्की बाप्पा आपली इच्छा पूर्ण करतो. बाप्पा एका आईला कधीच निराश करत नाही. ती गाठोडी तिथंच राहू द्या रात्रभर. दुसऱ्या दिवशी गु गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची. मुलं बरोबर येत असेल मंदिरात तर अतिशय उत्तम, मुलं बरोबर येत नसेल तर आईने ती गाठोडी उचलून घ्यायची. म्हणजे आधी देवघरातील देवांची छान अशी पूजा करून घ्यायची, बाप्पाला अभिषेक घालायचा, तोवर ती गाठोडी बाजूला ठेवायची. बाप्पाची पूजा वगैरे फुलं दुर्वा सर्व अर्पण केल्यानंतर ती बाप्पाच्या चरणावरून ती अर्पण केलेली गाठोडी, हिरव्या मुगाची गाठोडी उचलून घ्यायची, बाप्पाला नमस्कार करायचा आणि जवळच्या मंग आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे तुम्हाला.
मंदिरात जाताना ब बरोबर काहीतरी बाप्पाला गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जा किंवा गूळ खोबरं पुन्हा नेलं तरीही चालेल. एकवीस दुर्वा घेऊन जा, एखादं जास्वंदाचं फूल घेऊन जा, एखादं फळ घेऊन जा बरोबर. मुलं येत असतील, पती येत असेल बरोबर घेऊन जा. तिथं गेल्यानंतर बाप्पाची छान पूजा करा आणि बाप्पाला फळ, फूल, दुर्वा अर्पण करून ती गाठोडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. बाप्पाला पुन्हा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होऊ दे, माझ्या लेकराबाळांची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे, यशस्वी होऊ दे. सगळ्या सगळ्या इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुमची इच्छा नक्की बाप्पा पूर्ण करेल, तेव्हा तुमची ही सेवा पूर्ण होणार आहे. हिरव्या मुगाची एकशे आठ मुगाची ही सेवा बुधवारी सुरू कराल आणि गुरुवारी जेव्हा तुम्ही ती हिरव्या मुगाची गाठोडी गणपती बाप्पाच्या चरणी मंदिरात जाऊन ठेवाल तेव्हा तुमची ही सेवा पूर्ण होणार आहे. अगदी चोवीस तासाच्या आत सांगते, तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मुलाबाळांना खूप यश मिळेल तुमच्या. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बुधवारी आपल्याला घरात सुद्धा एक अखंड दिवा लावूनच ठेवा. संकष्ट चतुर्थी आहे, आपल्या देवघरात अखंड दिवा लावून ठेवा, अंधार होऊ देऊ नका. संध्याकाळी बरोबर लक्ष्मी येण्याच्या वेळी बाप्पाची मग आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि बाप्पासमोर कापूर जाळायचा आहे. आता कापूर कसा जाळायचा तर एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेऊन घ्या. तुम्हाला छोटीशी वाटीत जाळायचा असेल, खोबऱ्याचीच वाटी लागणार आहे, सुक्याच खोबऱ्याची, ओलं खोबरं घेऊ नका, सुकं खोबरं घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल एवढं खोबरं नको घ्यायला तर छोटासा तुकडा घेतला तरीही चालेल. तुम्ही ज्यात कापूर जाळता नेहमी ते भांडं घ्या, त्यात तो खोबऱ्याचा तुकडा ठेवा आणि त्यावर भीमसेन कापूर जाळायचा आहे तुम्हाला. बाप्पा समोर आधी आरती करून घ्या, नंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर एक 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 करून भीमसेन कापूर जाळा आणि फक्त दोन लवंगा त्यावर जाळा. आधी देवघरात पसरवून घ्या हा धूर, नंतर सर्व ठिकाणी घरातली कान्या कोपऱ्यात तुम्हाला हा धूर, खोबरं, लवंग आणि भीमसेन कापूर इतका सुंदर अनुभव येईल. खरंच सांगते, जी काही नकारात्मकता असेल किंवा तुमच्या घरात वास्तुदोष असतील किंवा तुमच्या मागे कुणाची नजरबाधा लागलेली असेल, गणपती बाप्पाच्या कृपेने नक्कीच क्षणात मिनिटात दूर होईल असा हा उपाय आहे. खोबऱ्याच्या तुकड्यावर भीमसेन कापूर जाळून तर बघा तुम्ही घरात आणि फक्त त्यावर दोन लवंगा जाळा. घर किती मोठं असू द्या, लहान असू द्या, घराच्या कान्याकोपऱ्यात तो कापूर फिरवायचा आहे आणि नंतर ते कापराचं भांडं मुख्य दाराशी नेऊन ठेवायचं आहे. तुम्ही दाराच्या बाहेर ठेवा किंवा दाराच्या मध्ये ठेवा असा नियम नाही, फक्त मुख्य दाराशी भांडं नेऊन ठेवा. जसा जसा तो धूर पसरेल तशी तशी तुमच्या घरातली नकारात्मकता, नजरबाधा लगेच नष्ट होईल. पितृदोष असू दे, ग्रहदो दोष असू दे किंवा शत्रू, कोणी शत्रू त्रास देत असेल, क्षणात मिनिटात तो दोष नाहीसा होईल. शत्रूसुद्धा गुडघे टेकतील गणपती बाप्पाच्या कृपेने. तुम्हाला विनाकारण कोणी त्रास देत असेल तर खरंच सांगते, असा कापूर धूप नक्की करा. या दिवशी जेवढी होईल तेवढी गणपती बाप्पाची सेवा करा, मनोभावे करा. कधी कुणाला त्रास दिला नाही तर गणपती बाप्पा आपल्याला कधीच त्रासात टाकत नाही. विनाकारण शत्रू त्रास देत असतील, नक्की बाप्पाच्या कृपेने तुमच्या समोर गुडघे नक्कीच टेकतील. आपण मनापासून सेवा करा आणि आपल्या घरात मनापासून उपाय करून तर बघा, अखंड गणपती बाप्पाची कृपा होईल. आणि ज्या घरात गणपती बाप्पाची कृपा असते तिथं अखंड लक्ष्मी नांदते आणि त्या घरावर कधीच गणपती बाप्पा कुठलं विघ्न संकट येऊ देत नाही. मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. तर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा प्रत्येकाने अर्पण करा. एक जास्वंदाचं फूल. वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. महिलांनो, नक्की मी तुम्हाला एकशे आठ मुगाचा जो उपाय सांगितला आहे प्रत्येक महिलेने करा. पुढचं वर्ष मुलाबाळांसाठी इतकं सोन्यासारखं येईल की तुम्हीच म्हणाल की ताईंनी छान उपाय सांगितला आहे. संध्याकाळी कापूर आरती करा. कापराबरोबर सुक्या खोबऱ्यावर कापूर नक्की जाळा. भीमसेन कापूर जाळा, भीमसेन नसेल साधा जाळा. दोन लवंग जाळा. जेवढी सेवा होईल तेवढी मनापासून करा. मंदिरात जाऊन सुद्धा बाप्पाचं दर्शन घ्या. उद्या वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. उद्या सकाळी बारा वाजेच्या आतच बाप्पाजवळ आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. तर काय करायचं, थोडंसं कणिक घ्या, कणकेत थोडीशी हळद टाकायची आहे आणि छान असा गोळा मळून घ्या आणि त्याचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारी दिशांनी आपल्या घरात सुख समृद्धी येईल आणि बाप्पाची भरभरून कृपा होईल. चारी दिशांनी बाप्पा आपलं सतत रक्षण करत राहील. अशा हेतूने आपण बाप्पाजवळ एक दिवा लावायचा आहे. पुढचं वर्ष सोन्यासारखं येऊ दे, सुख समृद्धी घेऊन येऊ दे. घरातली जी इडापिडा असेल, संकट असेल ते निघून जाऊ दे, नष्ट होऊन जाऊ दे आणि पुढचं वर्ष आपल्या घरात आनंद, आरोग्य, ऐश्वर, वैभव आणि गणपती बाप्पाची अखंड कृपा घेऊन येऊ दे, लक्ष्मी नांदू दे. अशा याच्याने आपल्याला अशा हेतूने मनापासून एक दिवा गणपती बाप्पाजवळ लावायचा आहे. सकाळी बारा साडेबारा वाजेच्या आत लावायचा आहे. थोडी कणिक कणिक मळून घ्या, चार मुखी दिवा बनवा, दुहेरी वाती बनवायच्या आहे चार, आठ वातींच्या चार वाती करा. तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाका, तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही जे तेल देवाला वापरत असाल ते तेल टाका आणि गणपती बाप्पा समोर आपल्याला तो दिवा एखाद्या ताटलीत ठेवा. दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्या. मनोकामना बोलून बाप्पा समोर तो दिवा लावून द्या. जेवढ्या वेळ जळेल तो दिवा जळू द्या. नंतर तो निर्माल्यात विसर्जनात टाका किंवा तुमच्या घरासमोर वगैरे झाड असेल तिथं टाकून दिला. चिमणे, कावळे, पक्षी किंवा किडे मुंगे खाल्ले त्यांचं पोट भरेल. तर अशा पद्धतीने एक दिवा, वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे, बाप्पा समोर बारा साडेबारा वाजेच्या आत सकाळीच आपल्याला चार मुखी दिवा नक्की लावून द्या. गणपती मंदिरात गेला तर खाली हात जाऊ नका. मी तुम्हाला सांगितलं डाळिंब वगैरे घेऊन जा. मंदिराबाहेर एखादे लहान मुलं असतील गरिबाचे, त्यांना थोडेसे डाळिंब तुम्ही दान केले तर अतिशय उत्तम, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होईल. महिला असो पुरुष असो, बरोबर जाताना एक नारळसुद्धा गणपतीच्या चरणी आपली मनातील इच्छा बोलून नक्की ठेवून यायचा आहे, अर्पण करून यायचा आहे. कारण वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. बाप्पा समोर एक नारळ अर्पण करायला विसरू नका. डाळिंब वगैरे नाहीच मिळालं, नारळ तर सर्वच ठिकाणी गणपतीच्या मंदिरासमोर बाहेर विक्रेते असतातच, नारळ तिथून विकत घ्या आणि ग गणपती बाप्पाच्या चरणी एक नारळ का होईना मनातील इच्छा बोलून नारळ जरूर अर्पण करा. आणि घरात महिलांनो चार मुखी दिवा लावायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.